म्हणजे 5 वर्ष आमच्यावर सत्तेत बसायचे, त्यावेळेस भ्रष्टाचार नव्हता. आणि आम्ही पण तसं राजू, मला एक अजून शंका आहे बरं का, मी तुम्हाला विचारायचं मला की विश्वासभाऊ आपल्यापासून का गेले? मला कुणीही सांगा बरं का, कारण का मी त्याचा साक्षीदार आहे. मार्केट कमिटीमध्ये ज्यावेळेस विकास कामं होत होती ना, तुम्ही अजूनही जाऊन बघा, जे आपण हे लावतो ना बोर्ड, म्हणजे उद्घाटनाची शिल्प लावतो कुणाच्या हस्ते कुणा, म्हणजे राजाभाऊंच्या खाली विश्वासभाऊंचं नाव आहे. म्हणजे राजाभाऊ नंतर विश्वासभाऊ आपल्या पार्टीत नेते होते. 5 वर्ष उपअध्यक्ष कुणाला होतं, सांगेल ते केंद्राचं काम त्यांना दिलं गेलं, त्याच्यात कुणीही आडवं तिडवं काही केलं नाही, तरी विश्वासभाऊ नाराज झाले. ना अरुणदादांना कळलं, ना मला कळलं, ना बाप्पांना कळलं, ना सुधीर बापूला कळलं की विश्वासभाऊ का गेले. माझी तर विनंती आहे राजाभाऊ की ह्याची CBI चौकशी व्हायला पाहिजे. हे सत्य बार्शीकरांना कळलं पाहिजे की खरंच विश्वासभाऊ आमच्यातून का गेले, कारण पाहिजे ना काहीतरी. उगं मनात आलं की गेले. आणि मध्ये पण तसंच केलं, ती तुतारी सोडली मशालीत गेले, पण त्याला बी काही कारण नाही. म्हणजे पवारांच्या सुद्धा लक्षात आलं नसेल की विश्वासभाऊ आपल्यापासून नाराज कधी झाले. अख्खा महाराष्ट्र आहे की ज्या व्यक्तीला मी एक कल्पना सांगतो राजा, एक लेख आलता लोकसत्ताला पूर्वी, हरिश्चंद्र ते तारामती आणि शरदचंद्र ते बारामती. त्याचा पॉइंट असा होता त्यातला की हरिश्चंद्राच्या स्वप्नात एक साधू येतो आणि तो हरिश्चंद्राला म्हणतो की तुझं राज्य मला दान कर, आणि हरिश्चंद्र ते स्वप्नात त्याला दान करतात. दुसऱ्या दिवशी खरंच साधू तो प्रत्यक्ष येतो आणि तो हरिश्चंद्राला म्हणतो की राजा, तुम्हाला काल स्वप्नात दान केलेलं आहे, तुझं राज्य आज तुम्हाला ते राज्य दान कर. आणि हरिश्चंद्र ते राज्य खरोखर त्या साधूला दान करतो. पण शरद पंजाजी पवार साहेब हे हकीकत म्हणजे सत्यातलं सुद्धा दान स्वप्नात पण कधी पूर्ण करत नाही. म्हणून ती कथा होती की स्वप्नात हरिश्चंद्र दिलेले दान म्हणून हरिश्चंद्र ते तारामती आणि शरदचंद्र ते बारामती. अशा व्यक्तीला ह्या माणसाने एका रात्रीत तुतारीहून मशालीवर उडी मारली. आता मशालीवर उडी मारल्यानंतर जळणारच, तिचं अग्नीचं काम आहे, कर्तव्य आहे, ती तिचं दाखवणार काम. कारण का मशाल कुणी घेतली होती हातात? साहेबांनी. आणि साहेब कसं कुणाला कधी चटकं देईल त्याच्यामुळे तुम्ही नीट बघा, आजच्या त्यांच्या विरोधकांच्या उमेदवाऱ्या कशा पद्धतीनं पडत गेल्या. बरोबर सोपल साहेबांनी विश्वास दोनला त्या चक्रव्यूहात अडकून टाकला. म्हणून माझी विनंती आहे की आजच्या बार्शीकर नागरिकांना हे राजकारण चालत राहील, सत्तेत येतील सत्तेत जातील. आज राजाभाऊ राजकारणात असतील उद्या नसतील, आज सोपल राजकारणात असतील उद्या नसतील, पण विकास आणि बार्शीचे भविष्य हे कायमस्वरूपी चालत त्या ठिकाणी राहणार आहे. अवैध धंद्याबद्दल पण बोलले, अवैध धंद्याबद्दल, अवैध धंदे 35 वर्ष मी आमदार आहे, तरी मला बार्शीतलं कळलं नाही की कुठं दारूचे धंदे, कुठं काय, कुठं काय, कुठं काय. एखाद्या आमदाराला 35 वर्ष आमदाराला आपल्या शहरात अवैध धंदे चालू आहेत हे कळलं नाही. बरं, ह्यांचं कसं आहे, ह्यांच्यापाशी असले ना कुणी असू द्या, तो गुटकेवाला असला तर तो सुगंधी पान मसावाला असतो, आणि ह्यांच्यापासून गेला की तो गुटकेवाला होतो. असं ते दोन तोंडी मांडूळ असतं का नाही, म्हणजे इकडं पण जातं तिकडं पण जातं, तसं साहेबांचं काम आहे. ते दोन तोंडी मांडूळ आहे, ते दोन्ही बाजूनी बोलतं. आणि एक लक्षात घ्या, सोपल साहेबांचं जर आमदारकीचं जर राजकारण सोडलं तर त्यांना बाकीच्या कुठलाही त्याच्यात इंटरेस्ट नसतो, ते एन्जॉय करतात बाकीच्यांचं राजकारण, दुसऱ्याला अडकवतात, दुसऱ्यांवर कर्जाचे बोजे करतात. आणि सावकारकीबद्दल बोलले, बार्शीच्या सावकारकीबद्दल बोलले, एक क्लिप फिरते की सावकारकीमुळं ही झालं. अरे घरात एवढा मोठा सावकार आहे. तुम्ही अजून मी सांगतो तुम्हाला, एक 8 दिवसाखालची घटना आहे. दिलीप अर्बन मधला संजय मंकाळे म्हणून एक कर्मचारी, आवर्जून गाठ घ्या आणि त्याला फक्त विचारा की तुझ्या कशावर सह्या घेतल्या 8 दिवसाखाली आणि कशामुळे घेतल्या. 10 लाख व्याजाने घेऊन ते कोरोना काळात 21 लाख फेडले आणि आता तो अडचणीत आल्यामुळे तो पैसे देऊ शकत नाही, म्हणून 8 दिवसाखाली त्याची प्रॉपर्टी लिहून घेतली. आणि कोणी घेतली त्याला विचारा. त्याच्यामुळं दुसऱ्यावर एक बोट करताना तुमच्याकडे पण 4 बोट असतात, एवढं या ठिकाणी तुम्ही खणखण बार्शीकरांना हे कळलं पाहिजे आणि त्यांनी सांगितलं पाहिजे. मी रावसाहेब मुंगेरे म्हणून बोलत नाही, मी एक बार्शीकर म्हणूनच बोलतोय. अजून एक मजेशीर गोष्ट आहे राजा, सगळं काढायचं म्हणल्यावर माझा बी जन्म पुरणार नाही. घरपट्टीचा विषय होता राजा, तो मांडणं गरजेचं आहे. ते सांगतो. घरपट्टी आणि रेल्वे स्टेशन हे दोनच तुम्हाला गंमतशीर आहे त्या घटना. घरपट्टीचा विषय होता, मध्ये एक बोर्ड लागले बघा, म्हणजे असं साहेबाचं चित्र, फडणवीस साहेबांचं पण चित्र, एकनाथ शिंदेचं चित्र, आणि आम्ही घरपट्टी माफ केली, व्याज माफ केलं. 2012ला राज्य शासन होतं, राष्ट्रवादी आणि काँग्रेसचं सरकार होतं. हे गृहिणींना, भगिनींना माझी विनंती आहे की हे तुम्ही निश्चित ऐका. 2012 साली राष्ट्रवादी आणि काँग्रेसचं सरकार होतं, त्या राज्य शासनाने एक परिपत्रक काढलं आणि जे थकीत घरपट्टी आहे त्याला 2% महिन्याला व्याज लावायचं, हे राज्य शासनाने त्या ठिकाणी परिपत्रक काढल्यानंतर ज्यांची नगरपालिकेत सत्ता त्यावेळेस होती साहेबांची, त्यांनी तिथं ठराव केला. त्या ठरावाचे सूचक होते माननीय अण्णा, लक्षात आलं असेल अण्णा म्हणल्यानंतर, उगं नाव घ्यायचं नको, अण्णा त्याचे सूचक आहेत आणि हा ठराव केला आणि 2% महिन्याला व्याज लावण्याचं काम सोपल साहेबांच्या काळात झालं. आणि 2016ला आपली सत्ता आल्यानंतर आसिफ भाई तुम्ही त्याचे साक्षीदार आहेत, पहिला नगरपालिकेतला ठराव झालता की हे 2% व्याज जे 24% वर्षाला जातंय ते सगळं माफ करायचा ठराव बार्शी नगरपालिकेत आसिफ भाईंच्या काळात पहिल्यांदा झाला. हे तेवढंच थांबलं नाही राजाभाऊ, हे त्या ठिकाणी थांबलं नाही. हा ठराव पुण्याला जे विधान भवन आहे त्या ठिकाणी नगरविकास आयुक्त आहेत, त्यांच्यापाशी हा ठराव गेल्यानंतर त्यांनी महाराष्ट्रातल्या सगळ्या नगरपालिकांना परिपत्रक काढलं आणि त्या परिपत्रकाप्रमाणे सगळ्या नगरपालिकेची माहिती घेतली आणि त्यांचा एक अहवाल तयार केला. त्या अहवालाची ही एक कॉपी आहे. त्या अहवालामध्ये त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रात असंख्य नगर परिषद ह्या 2% व्याजामुळं थकीत दिसतायत आणि विनाकारण लोकांना याचा त्रास होतोय. हा अहवाल तयार करताना बार्शी नगरपालिकेचा त्या ठरावाचा उल्लेख आहे. तो ठराव मुंबईला पाठवला आयुक्ताला. मुंबईच्या नगरविकास आयुक्तांनी ह्या सगळ्या विचार करून मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आत्ता जी व्याज सवलत अभय योजना आणली, अजून व्याज पूर्ण माफ झालेलं नाहीये, फक्त अभय योजना आहे ही आणली, तरी सुद्धा परवा मध्यंतरीच्या काळात राजाभाऊंनी सांगितलं की जितका जास्त प्रयत्न करून आपण ही घरपट्टी व्याज माफ करण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करू. फडणवीस साहेबांकडे जाऊ, सगळ्या ठिकाणच्या नगर परिषदेचे ठराव आपण गोळा करू आणि त्याप्रमाणे आपण या ठिकाणी पुढे जाऊ.
हे काम बोलतंय, हे काम कळतंय. उगाच मी कुठलं तरी विधानसभेत जायचं आणि सांगायचं की मी बोललो असं नाही, आम्ही ते केलंय. म्हणून माझी त्या बार्शीकर नागरिकांना विनंती आहे की आज वेळ आहे ठरवायची, विकासाचं दुसरं पर्व आपल्याला या ठिकाणी चालू करायचं. हे झाला विकास हा खरा आहे, पण पुढं काय करायचं? तीर्थक्षेत्र आराखडा आहे, नवीन बस स्टँड होणार आहे, इथं भक्त निवासाचं काम चालू आहे. ह्या सगळ्या गोष्टी कुणासाठी करायच्या? आज पुढच्या पिढीला आपण काहीतरी देणं लागतोय, काहीतरी करतोय, म्हणून आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या. मी शेवटचा फक्त एक किस्सा सांगतो आणि थांबतो की बाळांनो, तुम्हाला माहीत नाहीये की आजची जी तरुण पिढी आहे त्यांना ना यांची दहशत माहिती आहे किंवा काय माहिती आहे. पण रेल्वे स्टेशनचा एक मी तुम्हाला किस्सा सांगतो की रेल्वे स्टेशन बार्शीत कशा पद्धतीनं आलं. पहिल्यांदा रेल्वे स्टेशन कुठं होणार होतं? सोलापूर रोड, विश्वास भाऊंच्या जागेत. त्यावेळेस विश्वास भाऊ विरोधात होते सोपलांच्या, म्हणून सोपलांनी एक पत्र रेल्वेला दिलं आणि तिथलं कॅन्सल झालं, म्हणून परत ते पत्र स्टेशन कुठे गेलं? आरणगाव रोडला. आरणगाव रोडला आलेल्या 2012चा ठराव आहे त्यांच्या काळात, हा ठराव आहे. परत सोपलांनी ठराव केला नगरपालिकेत की आरणगावचं पण रेल्वे स्टेशन त्या ठिकाणी होऊ नये. मग आता मला सांगा की सोपल साहेबांकडे गाड्या आहेत, सोपल साहेबांना काय रेल्वेने जायची गरज नाही, ते विमानातनं जाऊ शकतात, एसटीतनं तर त्यांचा विषय येत नाही. मग सर्वसामान्य नागरिकांनी जायचं कसं? शेवटी विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते, त्यांनी राजाभाऊंना बोलून घेतलं, जर राजाभाऊ तुम्ही ह्यात लक्ष घातलं नाही तर मी बार्शीला बायपास करून रेल्वे लातूर आणि मुंबई रेल्वे मी घेऊन जाईल. आणि त्यावेळेस राजाभाऊंनी मोठा प्रयत्न केला, त्याच्यामध्ये 2 वकिलांचा ऍक्सिडेंट झाला राजाभाऊ कुर्डवाडीजवळ. हायकोर्टात आपण पिटिशन दाखल केलं आणि त्यावेळेस मी नगरसेवक होतो, तो ठराव होत असताना मी शेवटी म्हणलं की ज्या नगरपालिकेला अधिकारच नाही असे ठराव करण्याचे, की रेल्वे स्टेशन कुठं म्हणजे केंद्राची योजना आणि बार्शी नगरपालिका ठराव करते. मी म्हणलं इथून पुढं देशाचा कारभारच बार्शी नगरपालिकेने करावा, म्हणजे सगळे ठराव बार्शी नगरपालिकेने करायचे आणि पंतप्रधानांनी ते मान्य करायचे. अशा प्रकारचं खोड्या घालण्याचं काम सुद्धा या ठिकाणी ह्या साहेबांनी केलं. आणि विश्वास भाऊंच्या बाबतीत अजूनही सांगतो की ज्या ज्या वेळेस विश्वास भाऊ पलटले त्या त्यावेळेस विश्वास भाऊ पालथे पण झाले.
म्हणून माझी विनंती आहे की राजकारणात येत असताना वैचारिक पद्धत असती, एक विचाराची ठेवण असती, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना माझी बार्शीकरांना जाताना नम्रतेची विनंती आहे की 35-35 वर्ष राहिलेला आमदार अजूनही विकास काय झाला विचारतोय, म्हणजेच ह्याचा अर्थ 35 वर्ष मी आमदार असताना काही विकास करू शकलो नाही. जे निर्माण केलेलं आहे, जे सत्य आहे, मी अजूनही सगळे कागदपत्रे बरं का माझ्याकडे. माझी पत्रकारांना विनंती आहे इथं की तुम्हाला कुठलाही कागद पाहिजे असेल तर मी या ठिकाणी देऊ शकतो. मी कुणाला चॅलेंज पण करणार नाही, मला तशी सवय पण नाही. मी जे सत्य आहे तेच मांडणार. फक्त नागरिकांना विनंती की कुठंतरी उगं कुठल्या तरी अफवा पसरायच्या आणि निगेटिव्ह पसरायचं आणि त्या माध्यमातून लोकांच्या बद्दल गैरसमज निर्माण करून इलेक्शन जिंकायची, पण नुकसान बार्शीकर तुमचं होणार आहे, आमचं नाही. तुमच्या जनतेने आज ओळखायचंय की उद्या बार्शी पुढे न्यायची का परत बार्शी 80च्या अगोदरची करायची. त्यामुळे हीच वेळ आहे. सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, घरोघरी जाऊन सांगा, उद्याचा दिवस आहे आपल्याकडे, की जिथं कमळ दिसल तिथलं बटन दाबा, जिथं धनुष्यबाण दिसल तिथं बटन दाबा. एवढीच या ठिकाणी सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मालक. यानंतर या ठिकाणी या.